समोर जे सगळे धंदेवाईक उभे आहेत ते शेवटचे दोन दिवस पैसे वाटतील, ते नक्की घ्या, पण मतदान भगवानच्या मागे उभं करा, असं वक्तव्य राज ठाकरेंनी उल्हासनगरच्या सभेत केलंय. मनसेचे उल्हासनगरचे उमेदवार भगवान भालेराव यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांनी उल्हासनगरात जाहीर सभा घेतली. यावेळी ते बोलत होते. माझी माता भगिनींना विनंती आहे की येत्या वीस तारखेला कुठेही बेसावध राहू नका, गाफील राहू नका. गेल्या पाच वर्षात तुमच्या मतांचा जो अपमान झालाय तो विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो खेळखंडोबा झाला तो विसरू नका. समोर जे सगळे धंदेवाईक उभे आहेत ते निवडणुकीच्या तोंडावर शेवटचे दोन दिवस पैसे फेकून मारतील, पैसे वाटतील, ते नक्की घ्या. यांनी कुणाला तरी लुटलंच आहे, तुम्ही यांना लुटा आणि मतदान भगवानच्या मागे उभं करा, असं राज ठाकरे म्हणाले.
भगिनींना, बांधवांना माझी विनंती आहे की येत्या वीस तारखेला कुठेही बेसावध राहू नका, कुठेही गाफील राहू नका. गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या मताचा जो अपमान झालाय तो विसरू नका. जो महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचा खेळखंडोबा झालाय विसरू नका. हे सगळे धंदेवाईक जे सगळे उभे आहेत समोर, उद्या निवडणुकीच्या तोंडावरती शेवटचे दोन दिवस पैसे फेकून मारतील, पैसे वाटतील, नक्की घ्या. यांनी कोणाला तरी लुटलंच आहे, तुम्ही यांना लुटा आणि मतदान भगवानच्या मागे उभं करा.
Bureau report, A B Fast news, Ulhasnagar.